नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलमध्ये. मी नीता घुले पानसरे तुमचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, है ना, सायन्सशी रिलेटेड नाहीये. तो व्हिडिओ काय आहे तर बघा, तुम्हाला जसं पेज दिसतच आहे, तर लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे, कशी आहे, तर सात क्वेश्चन आहे ज्याचे मी तुम्हाला आज इथे आन्सर देणार आहे. तर बघा, ही जी माझा लाडका भाऊ योजना आहे ही सुद्धा योजनेची काय झालेली आहे, घोषणा झालेली आहे. जसं की माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी घोषणेनंतर माझा लाडका भाऊ योजना सुद्धा सरकारने काय केली, घोषित केली. तर मग ही योजना नेमकं काय आहे, या योजनेचा लाभ कोणाला घेता येणार आहे, हे सर्व तुम्हाला इथे व्यवस्थित बघता येणार आहे. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि आपल्या व्हिडिओच्या लिंकला सगळ्या ग्रुपमध्ये, आपल्या सगळ्या फ्रेंडकडे, आपल्या सगळ्या भावांना शेअर करायचं आहे. ठीक आहे. तर बघा, आता माझा लाडका भाऊ योजना तर आहे, पण त्याचं नाव काय आहे खरं तर बघा, आपण माझा लाडका भाऊ योजना म्हटलं, पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं ह्या योजनेचं नाव आहे. मग ह्या योजनेअंतर्गत कोणत्या मुलांना दरमहा किती पैसे मिळणार आहे, दहा हजार. पण दरमहा दहा हजार कोणत्या मुलांना मिळणार, ठीक आहे, त्याच्यासाठी आपली एज लिमिट काय पाहिजे, आपलं शिक्षण काय पाहिजे. जसं पहिले सांगितलं होतं की बारावी उत्तीर्ण नको होतं, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पदवीधर जे आहे त्यांना किती देणार होते, दहा हजार देणार होते. पण आता त्यांनी बारावी पासूनच काय केलं, घोषणेमध्ये चेंजेस केले. बघा, जसं माझी लाडकी बहीण घोषणेमध्ये पण काही अडचणी येत असताना बघितल्यावरती चेंजेस झाले होते, डॉक्युमेंटमध्ये चेंज झाले होते, आपण ते सर्व बघितलं. त्या पद्धतीने ह्या योजनेमध्ये सुद्धा पुढे मागे चेंज होण्याची शक्यता आहे. बट आता जे आहे ते आपण इथे आज इथे सांगणार आहोत तुम्हाला. ठीक आहे. आता दहा हजार प्रत्येकालाच मिळणार आहे का, यासाठी पात्र कोण आहे, यासाठी आपण जॉब करायचा आहे का की काय करायचंय, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ठीक आहे. तर बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना नेमकी काय आहे, ठीक आहे. बघा, पाच हजार, आता ह्या योजनेसाठी मी हे का दिलेलं आहे, पाच हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे आपल्या या योजनेसाठी. कोणत्या योजनेसाठी, माझा लाडका भाऊ योजनेसाठी. ओके. तर बघा, आता तुम्हाला सगळ्या गोष्टींचे उत्तर भेटणार. कसे कसे, तर पहिला प्रश्न, योजनेसाठी कोण पात्र आहे आणि यासाठी कुठे नोंदणी करायची, हा झाला आपला पहिला प्रश्न. भरपूर आपल्याला काय येत आहे, आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवरती मेसेज येत होते, मॅडम माझी लाडकी बहीण योजना तर तुम्ही सांगितलं, तर आता आमचा लाडका भाऊ योजना पण आम्हाला सांगा आणि त्यामध्ये आम्ही पात्र आहोत का, त्यामध्ये आमचं एज आहे का, आम्ही कुठे नोंदणी करायची, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगा. सो आपण त्या सगळ्या आपल्या भावांसाठी, आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी ह्या व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ठीक आहे. तर बघा काय सांगितलंय की या योजनेसाठी कोण पात्र आहे. सर्वात प्रथम पात्र कोण आहे, तर योजनेचा लाभ अठरा ते पस्तीस वयोगटातील, काय सांगितलंय की अठरा ते पस्तीसच पाहिजे वय, अठरा ते पस्तीस वयोगटातील महाराष्ट्राचे रहिवासी, जे महाराष्ट्रात राहणार, महाराष्ट्राचे रहिवासी असलेल्या आणि बारावी, I T I, त्याच्यानंतर बघा डिप्लोमा, डिग्री, मा मास्टर केलेल्या. म्हणजे बघा बारावी पास पाहिजे तुम्ही, ठीक आहे, बारावी I T I diploma degree master केलेल्या आणि नोकरी करण्यास इच्छुक असणाऱ्या, तुम्ही नोकरी करत असाल तर हा लाभ तुमच्यासाठी नाहीये, पहिलेच सांगते आहे. तुम्ही शिकलेले आहात पण तुमच्याकडे कुठलाही जॉब नाहीये, मग तुम्ही हे याला काय आहे पात्र आहे. काय सांगितलंय, बारावी तुम्ही असाल, ठीक आहे, बारावी असाल, डिप्लोमा केला असेल, डिग्री केलेली असेल, I T केला असेल, I T I केला असेल तर तुम्ही पात्र आहे. पण तुम्हाला काय करायचे, नोकरीची इच्छा आहे, असे विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. यासाठी प्रशिक्षणार्थींनी काय करायचं आहे, रोजगार महा काय दिलेला आहे बघा, इथे तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. ही फक्त ऍप्लिकेशनची तुम्हाला एक लिंक दिलेली आहे. ओके, यासाठी प्रशिक्षणार्थींनी काय करायचं आहे, जे इंटर्नशिप करतात, ठीक आहे, काय आहे प्रशिक्षणार्थी आहे जे इंटर्नशिप करतात त्यांनी काय करायचं, या वेबसाईटवरती जाऊन काय करायचे, नोंदणी करायची आहे. ठीक आहे, ठीक आहे, रोजगार महासंयम डॉट इन वरती. ओके, लक्षात आलं. त्यानंतर बघा याच वेबसाईटवर स्टार्टअप, उद्योग किंवा I T कंपन्या ज्यांना रोजगाराची गरज आहे ते इथे नोंदणी करतील. ठीक आहे, ज्यांना रोजगाराची कम गरज आहे ते पण ह्याच वेबसाईटवरती नोंदणी करणार आहे. तर ही लिंक जी आहे ती व्यवस्थित लक्षात ठेवून घ्यायची आहे तुम्ही. ओके, बघा पुढचं काय आहे, आता बघा कोणकोणत्या कंपन्यांमध्ये आपण काम करू शकतो. आता तुम्हाला असं सांगितलंय, ही योजना त्या विद्यार्थ्यांसाठी आहे की जे काय आहे सुशिक्षित बेरोजगार आहे, ज्यांचं शिक्षण झालंय पण त्यांना कुठेही जॉब करता येत नाहीये, ते पैसे कमवू शकत नाहीये. ठीक आहे, मग अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा आपल्या भावांसाठी ही योजना आहे. ही योजना जी आहे हिचा कालावधी फक्त सहा महिने असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि प्रत्येकालाच दहा हजार मिळणार आहे का असं विचारू नका, कारण ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. ओके, आता कोणकोणत्या कंपन्यांमध्ये आपण करू शकतो बघा, जसं तुम्ही इंटर्नशिपला जातात, ठीक आहे, तुम्ही तिथे प्रॅक्टिस करतात, काही कंपनीवाले तुम्हाला तिथे इंटर्नशिपचे काही पेमेंट देतात पण काही कंपनीमध्ये नाही देत. ठीक आहे, मग तुम्ही कुठल्या तरी कंपनीमध्ये इंटर्नशिप करायची आहे, तिथे तुम्ही काम करायचंय पण ते फ्रीमध्ये नाही करायचंय, त्याच्यासाठी सरकार तुम्हाला पैसे देणार आहे. मग तुम्ही कुठल्या कंपनीमध्ये जाऊन इंटर्नशिप केल्यानंतर सरकार तुम्हाला पैसे देईल हे तुम्हाला आता इथे कळणार आहे. ठीक आहे, बघा ज्या कंपनीत तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे ती कंपनी महाराष्ट्र महाराष्ट्रात कार्यरत असली पाहिजे. आपली जी योजना आहे ती महाराष्ट्राची योजना आहे, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टी महाराष्ट्रासाठीच येईल. महाराष्ट्रात ती कंपनी असली पाहिजे. ठीक आहे, संबंधित कंपनीने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वेबसाईटवरती नोंदणी केलेली असावी. ती जी कंपनी आहे तिची वेबसाईटवर नोंदणी पाहिजे. म्हणजे असं नाही की उठसूट कुठल्याही कंपनीमध्ये जाऊन तुम्ही इंटर्नशिप कराल आणि म्हणाल आम्हाला पैसे पाहिजे किंवा आम्ही या योजनेत पात्र आहे, असं नाहीये. कंपनी कुठली पाहिजे व्यवस्थित बघून घ्यायचंय, तिची नोंदणी असली पाहिजे. ती कंपनी किंवा उद्योग किमान तीन वर्ष जुनी असले पाहिजे, हे जास्त इम्पॉर्टंट आहे. कुठलीही न्यू कंपनी ओपन झाल्यानंतर तिथे तुम्ही इंटर्नशिपला ऑब्व्हियसली जाणारच नाही, पण तरी सुद्धा ती कंपनी कमीत कमी तीन वर्ष जुनी असली पाहिजे. ओके, या योजनेअंतर्गत असलेल्या कंपन्यांची आता तुम्हाला पुढे दिलेलं आहे बघा, E P F, E S I S, G S T, त्यानंतर certificate of incorporation, D P I T मध्ये नोंदणी असावी. आता तुम्हाला ह्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत ह्या कंपनीच्या नोंदणी पाहिजे. तुमची कंपनी तीन वर्ष जुनी हवी. एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगते, काय जास्त काही टेन्शन घेऊ नका. कंपनी तीन वर्ष जुनी हवी आहे, तिची व्यवस्थित नोंदणी केलेली असावी आहे. ठीक आहे, बघा कौशल्य रोजगार उद्योजकता याच्यामध्ये तिची नोंदणी पाहिजे. ठीक आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा ती कशी असेल, नोंदणी असावी लागेल. अशाच कंपन्यांमध्ये या योजनेअंतर्गत प्रशिक्षण तुम्हाला घेता येईल. म्हणजे तुम्हाला आता ही योजना करायची आहे तर तुम्हाला अशाच कंपनीमध्ये जावं लागेल जी काय आहे पूर्णपणे या याच्यासाठी पात्र आहे. कुठल्याही कंपनीत तुम्हाला जाता येणार नाही. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनातला की सर्वच विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्या विद्यावेतन मिळणार आहे का? विद्यावेतन म्हणजे तुम्ही जे इंटर्नशिप करायला जाता त्याच्यासाठी सगळ्यांना दहा हजार मिळणार का? तर नाही, सगळ्यांनाच दहा हजार मिळणार नाहीये. पहिले फक्त ग्रॅज्युएशन लेवल वाल्यांसाठीच ही योजना होती, बट नंतर त्याच्यात चेंजेस झालेच होते. ते कसे बघा, डिग्री आणि मास्टर केलेल्या विद्यार्थ्यांनाच फक्त दहा हजार मिळणार आहे. It is important. ठीक आहे, ज्यांनी डिग्री केलेली आहे त्यांनाच, ज्यांनी मास्टर केलंय, ज्यांनी डिग्री केली तरी सुद्धा ते घरीच आहे, तरी पण ते कुठल्याच जॉबला नाही, त्यांनाच दहा हजार रुपये देणार आहे. किती महिने? सहा महिने. हेही लक्षात घ्या. ठीक आहे, बघा I T I आणि डिप्लोमा केलेले, आता जेव्हा ज्यांनी I T I केलाय त्यांना काही नाही भेटणार का? असं नाही. बघा I T I आणि डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार मिळणार आहेत, तर बारावी झालेल्या विद्यार्थ्यांना सहा हजार मिळणार आहे. ठीक आहे, कळलं? आता तुम्हाला व्यवस्थित कळलं असेल की दहा हजार कोणाला मिळणार आहे. जसं की आपण सांगितलं आपल्या पेजमध्ये, पहिल्याच पेजमध्ये बघितलं की दहा हजार विद्यावेतन मिळणार. तर दहा हजार कोणाला मिळणार की ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ज्यांची मास्टर डिग्री झालेली आहे, पण तरी ते घरीच आहेत. ठीक आहे, आणि त्यांना आता जॉब करायचा आहे, त्यांना आता काहीतरी इंटर्नशिप करायची, एखाद्या कंपनीमध्ये त्यांना लागायचंय. मग तिथे त्या कंपनीमध्ये लागल्यानंतर सहा महिने तुम्हाला काम करायचंय. सहा महिने काम करत असताना ती कंपनी तुम्हाला पेमेंट नाही देणार आहे, तुम्हाला सरकारच्या या योजनेअंतर्गत पेमेंट मिळणार आहे. तुमचं ग्रॅज्युएशन असेल, तुमची डिग्री मास्टर डिग्री असेल तुम्हाला दहा हजार मिळणार. तुम्ही डिप्लोमा केला असेल, I T I केला असेल तर तुम्हाला किती मिळणार? आठ हजार मिळणार. आणि तुम्ही आता फक्त बारावी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला सहा हजार मिळणार. यामध्ये एज लिमिट सुद्धा आहे बारावीच्या विद्यार्थ्यांनो, अठरा ते पस्तीस वर्ष. आता तुम्ही म्हणाल मॅडम माझी बारावी झाली बट मी अजून अठरा वर्षाचाच नाहीये, तर मग मी नाही बसणार का ह्याच्यात? तर बघा, जसं की सरकारला, गव्हर्नमेंटला जर वाटलं की आता म्हणजे ह्या गोष्टींमध्ये काही अडचणी येत असतात, तर ते काय करतात, आपले रूल थोडे चेंज करतात. जसं माझं लाडकी बहीण योजनेमध्ये पण डॉक्युमेंट्सचं त्यांनी थोडंफार चेंज केलं होतं, तसं यामध्ये सुद्धा बदल होण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, समजलेलं आहे कोणाला किती मिळणार आहे. आता पुढचा प्रश्न जसं विद्यार्थ्यांच्या मनात असतो तो म्हणजे आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे. बघा तुम्हाला भाऊ दिसतोय लाडका, है ना. आता ह्याच्यासाठी ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला काय काय करायचंय, कोणते कागदपत्र पाहिजे ते आपण बघून घेणार आहोत. बघा आवश्यक कागदपत्रांमध्ये Aadhaar card, PAN card, mobile number, bank खाते तपशील, तुमचं जे काही तुमचं अकाउंट असेल तुमचंच अकाउंट द्यायचं आहे. ठीक आहे, Then काय आहे तुमचे मार्कशीट, म्हणजे मार्कशीटवरनं कळेल ना की तुमचं ग्रॅज्युएशन आहे की तुम्ही बारावी आहात की तुम्ही डिप्लोमा आहात, जे काही आहे what ever it is, ते तुमचं मार्कशीट हवं. तुमचा पत्त्याचा पुरावा ज्यामध्ये तुम्ही काय आहे लाईट बिल किंवा आधार कार्ड देऊ शकता. ठीक आहे, म्हणजे काही पण देऊ शकतात ना, एक तर लाईट बिल देऊ शकता किंवा आधार कार्ड देऊ शकता, ज्यावरती तुमचा प्रॉपर ऍड्रेस आहे, ज्यामध्ये तुम्ही म्हणजे तुमचा प्रॉपर ऍड्रेस इथे लागेल. ठीक आहे, तुमचा पासपोर्ट साईज फोटो, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, तुम्हाला आपलं उत्पन्न पण दाखवायचं आहे. ओके, उत्पन्नाचं प्रमाणपत्रही लागणार आहे. तर हे आहे खूप इम्पॉर्टंट तुमचे डॉक्युमेंट्स. ठीक आहे, इतके डॉक्युमेंट तुम्हाला लागणारच आहे. ओके, then आहे पुढचं म्हणजे बघायला झालं बघा, सतराव्या वर्षी बारावी उत्तीर्ण झालेल्या लाभ मिळणार का? आताच बोलली होती मी की सतराच वर्षाचं आहोत आम्ही, पण आम्ही बारावी झालो, मग आता आम्हाला याचा लाभ नाही मिळणार का? तर तसं बघा, सरकारने काढलेल्या परिपत्रकात बारावी उत्तीर्ण आणि अठरा ते पस्तीस, बारावीही उत्तीर्ण आहे आणि अठरा ते पस्तीस वयो वयोमर्यादा असणाऱ्यांनाच काय मिळणार आहे, ही योजना आहे. म्हणजे वयोमर्यादा त्यांनी प्रॉपर पहिलेच दिलेली आहे, अठरा ते पस्तीस. ठीक आहे, पण सरकार या पात्रतेत बदल करू शकते असं देखील सांगितलं जातंय सांगितलं जातंय आपणच सांगत नाहीये, सरकारनेच सांगितलेलं आहे की काही जर होत असेल किंवा फॉर्म भरण्यात काही अडचणी येत असेल, ठीक आहे, तर मग गोष्टींमध्ये बदल होतात. त्याच पद्धतीने ह्याच्यामध्येही बदल होण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्हाला खूप चांगल्या रीतीने समजलं असेल की आपल्याला काय काय करायचं आणि कोणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता प्रशिक्षणाच्या काळात कंपनी पगार देणार का, हा आहे आपला पुढचा प्रश्न. तर प्रशिक्षणाच्या काळात विद्यार्थ्यांना कंपनीकडून कोणताही पगार मिळणार नाहीये, फक्त सरकार विद्यार्थ्यांना पात्रतेनुसार विद्यावेतन देणार आहे. बारावी असेल सहा हजार, डिप्लोमा असेल आठ हजार आणि ग्रॅज्युएशन किंवा मास्टर डिग्री असेल तर दहा हजार. जसं जसं जो जो ज्याचे जसं शिक्षण आहे त्याप्रमाणे सरकार तुम्हाला देणार. त्या कंपनीत तुम्ही गेले, ती कंपनी नाही देणार, सहा महिने फक्त कंपनीमध्ये तुम्ही काम करून तुम्हाला सरकारकडनं पेमेंट मिळणार आहे. पण नंतर तुम्हाला कंपनीचं सर्टिफिकेट पण मिळेल ना सहा सहा महिन्यानंतर. आता कोणत्याही कंपनीत काम करून किंवा तिथे फक्त नोंदणी करून विद्यावेतन मिळवता येईल का? तुम्ही असं म्हणाल की मला आता फक्त ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे बाबा, मी ग्रॅज्युएशन झालोय, मी जातो कुठेतरी त्या कंपनीमध्ये माझं नाव नोंदवतो आणि मग मी विद्यावेतन घेतो, तर असं होणार नाही. लक्षात घ्या, एखाद्या कंपनीला या योजनेअंतर्गत नोंदणी करायची असेल तर ती कंपनी किमान तीन वर्ष जुनी असली पाहिजे. तसेच कंपनीचे मी तुम्हाला पहिलेच सांगितलं ई पी एफ, त्याच्यानंतर E S I C, G S T, certificate of incorporation, D P O T मध्ये नोंदणी असली पाहिजे, जे की मी तुम्हाला पहिलेच सांगितले. कुठल्याही कंपनीत तुम्ही जाता कामा नये. ह्या सगळ्यावरती कंपनी जर पात्र असेल ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तरच तुम्ही फॉर्म भरू शकतात. ठीक आहे.
नंतर लास्ट मुद्दा आहे बघा, या योजनेत पात्र होण्यासाठी तुमचं वय अठरा ते पस्तीस वर्ष असायला हवं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काय असले पाहिजे, बेरोजगार तरुण असले पाहिजे. ठीक आहे, तुम्ही एक काय बेरोजगार तरुण आहे, तुमच्याकडे जॉब आहे आणि तुम्ही म्हणताय की मला इथे हे योजना पाहिजे तर मिळणार नाही. ज्यांना जॉब नाहीये, ज्यांचं शिक्षण आहे, जे सुशिक्षित बेरोजगार आहे, शिकून पण बेरोजगार आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. जो जॉब करतोय त्याच्यासाठी नाही. ठीक आहे, तुमच्याकडे जर कोणतीही सरकारी नोकरी असेल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही, नाहीच मिळणार. त्या योजनेचा लाभ मिळू शकतो का तुम्हाला? नाही. तर I hope सगळे डाऊट्स क्लिअर झाले असतील. जे माझे विद्यार्थी मित्र पण आहेत, जे मला टेलिग्रामवरती, इन्स्टावरती, ठीक आहे, ऑफिसच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून विचारत आहे, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं माझं काम होतं, जे की आपण कंप्लीट केलेलं आहे. म्हणून ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त आपल्या सगळ्या लाडक्या भावांकडे शेअर करून घ्यायचं. यामध्ये डॉक्युमेंट, त्यानंतर वेबसाईट्स, त्यानंतर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला किती पैसे मिळणार आहे, तुमची एज लिमिट काय असायला हवी, सगळं सगळं आपण इथे कव्हर केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये काही चेंजेस सुद्धा होऊ शकतात. सो आता जर जे बारावी पास झालेले आहेत, ज्यांचं वय अठराच्या वरती आहे, तर त्यांनी अशी कंपनी बघायची आहे ज्यामध्ये इंटर्नशिप करायची आहे, तुम्ही नोंदणी करू शकतात. आणि ओके, तर खूप छान योजना आहे जी आता बारावी पास झाले त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्यांना जॉब नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा. ठीक आहे, तर ह्या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. जे याच्यामध्ये पात्र आहे त्यांनी सगळ्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आपला व्हिडिओ कसा वाटला आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. भेटूया पुन्हा नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.